नमस्कार, आपलं स्वागत आहे घे भरारी या अध्ययन मालिकेमध्ये. आज आपण पाहणार आहोत काळ, काम आणि वेग यावर आधारित काही उदाहरणे. आता यामध्ये काही उदाहरणे जी दिलेली असतात त्या उदाहरणांमध्ये माणूस, काम, दिवस, तास असे काही शब्द येतात आणि यावेळी आपण नेमका कोणत्या सूत्रांचा वापर करायचा आहे आणि आपले उत्तर लवकरात लवकर कसे काढायचे आहे ते आज आपण पाहूया. बघा, या गणितांमध्ये माणूस, काम, दिवस, तास असे शब्द आपल्याला वारंवार वाचायला मिळतील. मग आता नेमके कोणते सूत्र वापरायचे आहे आपल्याला? तर ज्यावेळी माणूस असतील त्यासाठी आपण यम घेऊया आणि ज्यावेळी दिवस असतील त्यासाठी आपण डेज आणि तासासाठी आपण इथं हावर असं घेऊया. तर यासाठी जेव्हा माणूस आणि दिवस दिलेले असतील त्यावेळी कोणतं सूत्र वापरायचं आहे? तर M1D1 आणि M2D2. म्हणजे पहिल्या वाक्यात जे काही दिलं असेल ते M1D1 मध्ये लिहायचं आहे आणि दुसऱ्या वाक्यातील माणसांचं जे काम किंवा त्याचे जे दिवस त्या संबंधित दिलेले असतील ते M2D2 मध्ये लिहायचे आहे. त्यानंतर कधी कधी माणूस आणि त्यांनी केलेलं तासामधील काम दिलेलं असतं, अशा वेळी सूत्र वापरायचं आहे M1H1 आणि बरोबर M2H2. यामध्ये आपल्याला किमती घालून त्यानुसार उत्तर काढायचं आहे. आणि जर यामध्ये माणसाचे काम दिले असेल ते दिवस आणि तास या दोन्हीचा विचार करून दिला असेल तर त्यावेळी M1H1 आणि D1 बरोबर M2D2 H2 या सूत्राचा वापर करायचा. म्हणजे यामध्ये गुणाकार प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. बघा, माणूस आणि त्यांचं दिवसातलं काम जर दिलं असेल तर त्यासाठी M1D1 बरोबर M2D2 हे सूत्र वापरायचे आहे. जर ते काम तासामध्ये दिलं असेल M1H1 बरोबर M2H2 आणि जर तेच काम दिवस आणि तास या दोन्हीमध्ये दिलं असेल तर M1H1D1 बरोबर M2D2H2. आता हे सूत्र कसं वापरायचं ते आपण पाहूया. बघा, आता इथं मी एक उदाहरण लिहिलेलं आहे. चार माणसे एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. बघा, आता पहिल्या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे? चार माणसे, म्हणजे इथे M1 बरोबर 4 आहे, काम एकच आहे आणि ते काम ते 12 दिवसात पूर्ण करतात, म्हणजे D1 आहे 12.
आता आपण दुसरं वाक्य वाचूया. तर तेच काम, बघा कामात बदल झालेला नाही, काम तेच आहे, तेच काम 8 माणसे, म्हणजे इथं आपल्याला आता M2 आलेला आहे 8, किती दिवसात पूर्ण करतील, म्हणजे D2 आपल्याला माहित नाहीये, ते आपल्याला काढायचं आहे आणि म्हणून आपण इथं फॉर्म्युला वापरणार आहोत M1 D1 बरोबर M2 D2. यामध्ये या सूत्रामध्ये किमती घालायच्या आहेत. M1 4 आहे, D1 12 आहे, M2 8 आहे आणि D2 आपल्याला माहित नाही म्हणून ते इथंच ठेवूया. गुणाकारामध्ये 8 आहे, ते या बाजूला आल्यानंतर भागाकारात होतील. 4 गुणिले 12 छेद 8 बरोबर D2. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊया. 4 1 4, 4 दुने 8 आणि बे एक बे, बे सक 12 आणि 6 1 6, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे तेच काम 8 माणसे किती दिवसात पूर्ण करतील, तर 6 दिवसामध्ये पूर्ण करतील. अशा प्रकारे पहिल्या वाक्यातून आपण M1 D1 काढून घेतलं, दुसऱ्या वाक्यातून आपण M2 D2 काय आहे ते पाहिलं आणि त्यानुसार सूत्रात टाकून आपलं उत्तर इथं आलेलं आहे. तर बघा आता आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. 12 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. इथं मजूर म्हणजेच M1 आहे 12, त्याच्यानंतर तास म्हणजे H1 आहे 7 तास आणि दिवस दिलेले आहेत 20 दिवस. पुढचं वाक्य आपण वाचूया. तर 21 मजूर तेच काम, आता मजूर इथं M2 आलेला आहे 21, त्यानंतर तेच काम रोज 10 तास म्हणजे H2 इथं आलेला आहे 10, किती दिवसात पूर्ण करतील म्हणजे D2 इथं काढायचं आहे. आपला फॉर्म्युला आहे M1 H1 D1 बरोबर M2 H2 D2. सरावाने आपल्याला हे लिहायची पण गरज नाही, आपण हे डायरेक्टली घेऊ शकतो. 12 गुणिले 7 गुणिले 20 बरोबर 21 गुणिले 10, दिवस आपल्याला माहित नाही म्हणून D2 ची किंमत काढायची आहे. इथे जे गुणाकारात आहे ते इथे आल्यानंतर भागाकारात होईल. 12 गुणिले 7 गुणिले 20 भागिले 21 गुणिले 10 बरोबर D2. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊया. 10 1 10, 10 दुणे 20, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 1 3, 3 चौक 12. बघा खाली एक एक राहिलेलं म्हणजे झालं आणि वरती 4 1 4, 4 दुणे 8 म्हणजे D2 बरोबर 8 दिवस. म्हणजेच 21 मजुरांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील, 8 दिवस लागतील. अशा प्रकारे सूत्राचा वापर करून आपण लवकरात लवकर उत्तर काढू शकतो. बघा आता आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. 12 मजूर रोज 7 तास काम करून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात. इथं मजूर म्हणजेच M1 आहे 12, त्याच्यानंतर तास म्हणजे H1 आहे 7 तास आणि दिवस दिलेले आहेत 20 दिवस. पुढचं वाक्य आपण वाचूया तर 21 मजूर तेच काम. आता मजूर इथं M2 आलेला आहे 21, त्यानंतर तेच काम रोज 10 तास म्हणजे H2 इथं आलेला आहे 10. किती दिवसात पूर्ण करतील म्हणजे D2 इथं काढायचं आहे. आपला फॉर्म्युला आहे M1 H1 D1 बरोबर M2 H2 D2. सर्वांनी आपल्याला हे लिहायची पण गरज नाही, आपण हे डायरेक्टली घेऊ शकतो. 12 गुणिले 7 गुणिले 20 बरोबर 21 गुणिले 10. दिवस आपल्याला माहित नाही म्हणून D2 ची किंमत काढायची आहे. इथे जे गुणाकारात आहे ते इथे आल्यानंतर भागाकारात होईल. 12 गुणिले 7 गुणिले 20 भागिले 21 गुणिले 10 बरोबर D2. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊया. 10 1 10, 10 दुणे 20, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 1 3, 3 चौक 12. बघा खाली एक एक राहिलेलं आहे म्हणजे झालं, आणि वरती 4 1 4, 4 दुणे 8 म्हणजे D2 बरोबर 8 दिवस. म्हणजेच 21 मजुरांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील? 8 दिवस लागतील. अशा प्रकारे सूत्राचा वापर करून आपण लवकरात लवकर उत्तर काढू शकतो. आता आपण एक वेगळ्या प्रकारचे गणित पाहूया. पहा आता या गणितात काय दिलेलं आहे, 6 पुरुष किंवा 8 मुले एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. बघा इथे यांनी काय सांगितलंय, 6 पुरुष किंवा 8 मुले म्हणजे 6 पुरुष हे किती मुलांसोबत धरलेले आहेत? 8 मुलांसोबत धरलेले आहेत. यालाच आपण थोडं संक्षिप्त रूप जर दिलं तर बेत्रिक 6 आणि बेचौक 8 म्हणजे 3 पुरुष हे 4 मुलांनी बरोबर आहे. म्हणजे जर 3 पुरुषांचं काम घेतलं तर तेवढेच काम 4 मुलं करणार आहे. आता पुढे काय विचारले बघा, तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले मिळून किती दिवसात पूर्ण करतील? बघा देताना किंवा हा शब्द वापरलाय आणि उत्तरामध्ये आपल्याला जे काढायचं आहे तिथं व, म्हणजे या दोघांचं मिळून काढायचं. आता पुरुष म्हणजे 3 पुरुष म्हणजे 4 मुलं आहेत. जर आपण हे दोन्ही एकाच मध्ये कन्व्हर्ट करून घेतलं, एक तर पुरुष करून घ्यावं किंवा मुले करून घ्यावं. आता इथे सांगितलेलं आहे 7 पुरुष आणि 12 मुले, ह्यांची बेरीज करायची. पण आता इथं 12 मुलं आहेत, या 12 मुलांना आपण पुरुषामध्ये कन्व्हर्ट करून घेऊ. इथे सांगितलंय की 4 मुलं म्हणजे किती पुरुष? 3 पुरुष. तर 12 मुलं म्हणजे 3 पट वाढलेले आहे, 4 3 12, म्हणून आपण इथं पण पट वाढू, म्हणजे किती पुरुष झाले? 9 पुरुष. 12 मुलं म्हणजेच किती? 9 पुरुष. मग हे आपण इथं घेऊ, हे 7 पुरुष आणि हे 9 पुरुष म्हणजे एकूण 16 पुरुष झाले.
आता आपण पुन्हा आपल्या गणिताकडे येऊ. पण त्यांनी काय सांगितलंय, 6 पुरुष एक काम 24 दिवसात पूर्ण करतात. बघा, आपलं M1 आहे 6 आणि दिवस आहे D1 24. तर 16 पुरुष, आता हे दोन्हीचं मिळून आपल्याला घ्यायचंय. आपलं मिळून उत्तर आलेलं आहे 16 पुरुष, म्हणजे आपलं M2 आहे 16, तर D2 आपल्याला काढायचंय किती दिवसात 16 पुरुष काम पूर्ण करतील. पुन्हा एकदा तोच formula, M1 D1 is equal to M2 D2. तर 6 गुणिले 24 बरोबर M2 16 आहे, D2 माहित नाही. D2 काढायचा आहे, ह्या 16 गुणाकारात आहे तो इथं भागाकारात आणायचा आहे, बरोबर D2. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊया. 4 चौक 16, 4 सक 24, बे दुनी 4, बे त्रिक 6, पुन्हा बे एक बे, बे त्रिक 6, 3 त्रिक 9, म्हणजे D2 हे उत्तर किती आलेलं आहे, 9 आलेलं आहे. म्हणजे तेच काम 7 पुरुष आणि 12 मुले मिळून 9 दिवसात पूर्ण करतील. बघा, आपण इथं काय केलेलं आहे, इथं शब्दाला महत्व आहे. 6 पुरुष किती मुलांना एवढे धरले, किंवा आल्यामुळे 6 पुरुष म्हणजेच 8 मुलं, आणि तेच 8 मुलांचं आपण इथं विचारलं होतं 7 पुरुष आणि 12 मुले मिळून, म्हणून 12 मुलं म्हणजेच किती, 9 पुरुष, आणि या दोघांची बेरीज झाली 16 पुरुष. आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा हा फॉर्म्युला वापरून उत्तर काढलेलं आहे. तर अशा प्रकारे या फॉर्म्युलाचा उपयोग करून तुम्ही माणूस, मजूर, काम, तास, दिवस हे गणित अतिशय सोप्या पद्धतीने सोडवू शकता. धन्यवाद.